मागील महिन्यात अतिवृष्टी झाल्याने जेऊरवाडी गावात घाणीचे साम्राज्य पसरले होते. रोगराई पसरू नये यासाठी जेऊरवाडी येथे ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी लोकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊन स्वच्छतेमुळे होणारे फायदे, निरोगी आरोग्यासाठी आपल्या आजूबाजूचा परिसर कशा पद्धतीने स्वच्छता ठेवावा याबाबत सरपंच कमळाबाई राठोड यांनी माहिती दिली. हनुमान मंदिरापासून स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली. जेऊरवाडी येथील मेन रोडचा संपूर्ण परिसर व शाळा, अंगणवाडी, मंदिर परिसर व ग्रामपंचायत कार्यालय आदी भागात स्वच्छता करण्यात आली. शक्य होईल तेवढे घाण कचरा काढून स्वच्छता करण्यात आली. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने अभियान राबवण्याचा संकल्प घेण्यात आला. या स्वच्छता अभियानात गावकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी सरपंच कमळाबाई राठोड, ग्रामसेवक रत्नाकर अभिवंत, ग्रामपंचायत सदस्य मीना जाधव, सीताबाई चव्हाण, तंटामुक्त अध्यक्ष निळकंठ जाधव, पाटील विजय चव्हाण, कर्मचारी सुभाष चव्हाण, रोजगार सेवक आप्पा भालेराव, मुख्याध्यापक त्रिभुवन जाधव इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
कमळाबाई राठोड, मी गावची सरपंच जेऊरवाडी. गाव सगळं स्वच्छ ठेवायचं
काम करत काम करत आहे.
काम करायचं आहे.
अक्कलकोटहून विश्वनाथ चव्हाणसह नितीन बनसोडे, एकमत digital, Akkalkot.
Thanks for watching Ekmat Digital.